काय बाई, आता लय दिवसानं बनवलं, काय सांगा बाई कशी बनली न कशी नाही तर. <laughs> आता इतक्या दिवसाचं ह्या पोरीच बनवतात तर काही काम नाही पडत स्वयंपाकात खुशाचं. बनवली तर खरी बाई. आ पोरी हो, झालंच नाही का तुमचं अजून? मोहिनी ऐकूस काल जाते वदर अशीन तर. चल आवाज देतो. हे रश्मीली म्हणतो खाय उलसक, काय जेवली नाही काय नाही, मयमय होते मयमय होते. आता होतेस तरी जेवाच लागतं माझ्या जबरदस्तीनं, पण ही पोरगी बाई जेवतच नाही बाई हो. मयमय होते मयमय होतेच करते नेरा, असं उपाशी राहून चालतच ते काय?
का?
ओ my बाई, सांग तुम्ही तरी आले माझ्या नाही नाही, आणि तुम्ही तर रवी संग गेलते ना?
आलो मी, काही गेलो नाही, आधीच उतरलो होतो चौकात, तर ते बसलो घंटाभर आणि आलो मग घरी. हे तू कोण करून राहील स्वयंपाक काय? हे सुनबाई कुठे गेल्या?
आहेत घरीच, वदर असतील ते आपापल्या खोलीनं बसेल. काय नाही स्वयंपाक नाही, हे खीर केली उलशिक. आवा ते काय झालं, काल आम्ही ती जयाच्या घरी गेलो आणि तिनं ते उलशिक बासुंदी होती, तिचा भाऊ आलता, तिनं केलती. मग आम्ही गेलो तो तिनं ना आनंद आले आणि खुशीले दिली उल्ली उल्ली वाटी. तो हा आनंदा ना दे दे अजून दे म्हणे तिले. मग मी त्याला मुख केलं, मग म्हणलं जाऊ दे आज घरीच करा, आता बासुंदी करत बसायला दूध घोटत बसणं मला आलं जीवार, म्हणून मग उलशी खीरच केली. <laughs> मी आणलं लेकरायला त्याचीच हौस. मग तुम्ही लय लवकर आली बाहेर, मग आता गेल्या तर येतच ना का? खाता का उलशिक? लय लय मोठी साखर नाही टाकली मी, नाही तरी फिक्कीच आहे, 2 चमचे खाना काय होते.
मी नाही खात ते. हे ते काय ते मोठी सुनबाईचं काय चालू आहे आणि तू काय खीर करून राहिली आणि का काय होतं ते मला काल रश्मी सांगे कोणता हार पाहिजे करून आणि ते काय ते दोघांचं काय इचक बिचक चालू आहे वाटते. का श्यामही जसा मला टेन्शन मध्ये दिसला असा.
नाही जी, आता चालूच राहते त्या नवरा बायको म्हटलं तेवढं चालतेच आहे म्हणतात काय आणि त्याचं काय टेन्शन, सकाळी तर बोलला दात कळत जायचं रश्मी संग मजा का करे त्या मोहिनीची.
काही तुला डोकसं नाही का हो काही? त्याच्या काही भांडणं चालू आहे, ते पोरगी काही घेऊन मागून राहिली त्याले, तू नाही देऊन राहिला आणि तू काय खीर करून राहिली नाही आणि म्हणजे तुला काही समजत नाही का? आणि काय मागून राहिली ती पोरगी एवढं काही तू मोहिनी मला वाटलं नाही मोहिनी अशी असं वागील बा, जसं समजा असं मला अपेक्षा नव्हती जशी. मी म्हणली एकदा रश्मीचं तरी चालते, रश्मीचं काही हे नाही, पण मोठी सूनबाई आपली किती समजदार आहे. हं? घराचा मान पान काही मोठ्या आवाजात बोलत नाही ते. मग काल किती जोर जोरात बोलत जाय ते भांडं काय आपटे आणि ते काय चालू होतं त्याचं ते मला काही पटलं नाही बा. हे तू काय म्हण काय होतं त्याचं एवढं काय बापा एवढं भिनसलं. मग काय पाहिजे तर मग देईन तो करून पुढे मागे काही दर्शक मग काही विचार पूस काही जसं विचार पाहिजे ना दर्शक माणसाले. पैसा का धडायला लागला का?
अव मग आता बायको नवऱ्याजवळ हट्ट नाही करणार तर काय आपल्याला मागीन का ते? आपल्याजवळ तन तन करीन का? तिच्या नवऱ्यालाच मागीन, जे काय मागेस आहे तिला काय लागत असेल ते. मग त्याच्यात आपल्याला काय एवढं डोकं घालायला लागते?
तसं नाही म्हणत मी, पण माग्या माग्यात फरक असते ना, बोल्या बोल्याचा फरक असते. जसा मी मोहिनी जोडून अपेक्षा नाही बा अशी मले. मी तिले काही म्हटलं नाही, पण ते मले काही पटलं नाही बा हे.
आता जे तुम्ही तर लयच लावला आता हा? म्हणजे आता मोहिनी म्हणजे का आदर्श हे आहे का, संन्याशी आहे का कुठची <laughs> थोर महात्मा आहे का <laughs> का देव आहे ती की तिले राग लोभ मोह मत्सर हे अवगुण तिच्यात नसतील? आ मोहिनी समजूतदार आहे, मोहिनी लय साजरी आहे, मोहिनी घराला धरून चालते, मोहिनी कधीच कोणाला त्रास देत नाही, समजूतदार आहे, सबन बरोबर आहे. पण ती एक बायको आहे, हा? नवऱ्याचं डोकं नाही खाईन तर तिचं कसं भागीन? आ? आपण मोहिनीले चांगलंच पाहिलं, जसं कधी तिनं काही म्हणलं नाही, कधी मागलं नाही. बापाच्या घरी गरिबी, तिचा हौसनेस कोण पुरवला जी? हा बापाच्या घरी काही तिची हौसनेस पुरवले नाही, काही बहीण नाही, भाऊ नाही, काही सोयरा नाही तिला जवळचा घेता ते जाईन की कोणी तिला हौस तिची काही पुरवीन का तिचे काही लाड होतीन, जे काय आहे ते आपल्याच घरी आहे तिचं. हा मग केला एखादा हट्ट नवऱ्याजवळ तर एवढं काय आपल्या भव्याताना लागतात? हा पण मोठी हाय, समजूतदार हाय, संस्कारित हाय, मग तिनं हमेशा का निरा आदर्शाचा पुतळा बनूनच राहू का? कोई अल्लडपणा करू नाही का? कोई नवऱ्याजवळ लाळ लाळ म्हणा का भांडण करून म्हणा, काही मागू नाही का? आ हे तर मग आता काय बी झालं, आता काय ते दोघायचं आहे, चालतेच आहे. आणि ते काही एवढी ना समज नाही बरं. मला माहित आहे. मागं गुदू गुदू हसे मले मगा माले म्हणे कसं म्हणे तुमच्या पोराले सतावलं. म्हणलं हो तूच होयस म्हटलं मा पोराला सतावणारी भल्ली गेली, मा पोरग बदत नाही म्हणलं तुले. ते काय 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 हे करू राहिली का उडून राहिली, त्याची मजा का घेऊन राहिली ते. अरे मागून राहिली हार करून, तिला का कळत नाही का हार करणं सोनं करणं इतकं काय काय सोपं आहे का? सोन्याचे भाव हे तिला कळत नाहीत काय? साडी नाही मागत ते काही एवढे भांडणं करून, ते एवढा मोठा सोन्याचा हार मागून राहिली तर मग करून राहिली, उडून राहिली जरशी मागू दे. म्या म्हणलं माग माय तुला देते तर मली घे म्हणलं एक घेऊन. तिले म्हणलं बे मा त्यानं तर काही होत नाही कोणता हार मागणं, एक म्हणलं मासाठी माग म्हणलं आणि उरला सुरला त्या रश्मीला देजो म्हणलं. सकाळचीच मजा काय आली आमच्या तू निघून गेल्यावरची गोट तेवढं काय आहे आता चालतीच आहे म्हणलं तिनं द्या. मग का झाली का ते वाईट? काय जे तुम्ही बी लयच नाही ना टेन्शन घेता, आपली सून लय समजूतदार आहे. एकदाची ते रश्मी तरी अल्लड आहे, तिचे तरी माझ्या धरो धरो वळा लागते, पण मोहिनी मोहिनी सारखी समजूतदार सहनशील असा घराचा माप राब आहे म्हणलं. मोठी सून, मोठी सून सारखीच बघते म्हणलं चार चौकाती, घराचा राब ठेवते असा. मग आता ते मागतलं तर मग काय झालं जी? तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ, मजा का चालू आहे आता. ती म्हणून राहिली त्याले आणि तोही भल्ला देतो ना व देतो ना व घेऊन राग कोण भरली सकवून आलता आज लोक, मी होती तर चालला गेला अजून वापस. <laughs> मग ते मले म्हणे टाकचं तुमचं पोरग मांग मांग हिंडून राहिलं म्हणे. मी म्हणलं बापा बापा तू नाही हिंडोशीन तर कोण हिंडवीन म्हणलं माहिती आहे तोच काम आहे हिंडवणं. <laughs> थांबा खीर प्या, तुम्हाला बोललं येते, डोकं नका घालत जाऊ पोरातून सुनीत, जाऊ द्या त्याचं वय हाय, भांड्याचं म्हणा का मनव्याचं म्हणा का रुसा फुग्याचं म्हणा, हा या वयात नाही करतील तर का म्हातारपणात करतील काय?
असं का? <laughs> म्या लेक मले तू काही म्हण श्यामची आई, मले जर टेन्शन चालतं. मी आणलं बा सूनबाई काही अशी वागत नाही, असं काय झालं म्हणलं बा, अशी वागून राहिली. <laughs> मी विचार केलता म्हणलं बा ती एवढी म्हणूनच राहिली, काय हार वय कोणता वय. तो मी ते FD आहे ना आपला सेंट्रल बँकेत, तो आज मोडतच होतो आणि देत होतो बा त्याला पैसे आणि दे बा त्या पोरीले काय पाहिजे ते घेऊन पाय. <laughs> नाही कसं ते एखादा माणूस आपल्या नजरेत एकदम चांगला असते ना की तो आपल्याला वाटते असं वागूच शकत नाही, आणि त्यानं असं केलं की आपल्याला जसं कसं वाटते की असं कसं लेक असं झालं हे. <laughs> काही नाही, मजाक होत काय. बरं झालं बा तू संग बोललो नाही तर आता बाय 11 वाजायची वाटच पाहू राहिले तुम्ही की म्हणलं आता 11 वाजले की बँकेत जातो बा, तू FD मोडतो आणि देतो बा त्या पोरीला काय पाहिजे ते घेऊन.
काय बाई, एवढे लाडक्या सुना म्या कोई पाहिल्या नाहीत. बायकोले नाही दिला हो कोई तुम्ही एवढ्या कार्य तत्परतेनं काही घेऊन? हा, मागच्या बारीनं म्या म्हणलं होतं की मला ते गवतोळे करून द्या, तर मला म्हणा MD मोडतो का, तुला अक्कल आहे का, तुला समजत काही नाही. माय बाई सतरा पत्रा सुनावले अन सुनेनं म्हटलंही नाही. तुला लागे चाललाय बाई मान सासरा FD मोडायले आणि सुनेले लागे हार करून द्यायले. Bye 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 bye, हुशार हा मग. तुम्हाला माहित आहे नाही, म्हातारपणात सुनेच्याच हातचं पाणी प्यायला लागते. बायको कुठे चालली? हा, बायकोची नाही हौस पुरवा लागत, सुनायची माय बाई शब्द नाही खाली पडू देत सासरा तर.
अरे बापा रे, आता का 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 तू त्या मोठ्या सुनबाई सारखी करते की काय? हा मी काय काय करू बापा, माय पोरण मी चाललो हिमालयावर. तुम्हा बायाच्या नादीने लागेल पुरत बापा. तुम्हा बायाले वयखणं म्हणजे कठीण आहे. तुम्ही खऱ्या बोलून राहिले का खोटे बोलून राहिले, खरंच भांडून राहिले का मजा का करून राहिले, हे समजेली माणसाला अर्ध आयुष्य जाते. त्याच्यापेक्षा चाललो बापा मी बाहेर.
<laughs> अहो कुठे पाहिता, खीर घे ना उलशी.
नाही बापा, त्या खिरी संग मागशीन तू काही अजून मला हिरे मोती दागिने कुठे बसू मी चाललो मी. डायबिटीज आहे मला, डायबिटीज, मी नाही खात बापा ती.
सजना है मुझे सजना के लिए. काय बाई कुठे ठेवून देतात हे सांगे. डायरी किती कल्ला करत दिसली नाही की डायरी कुठे आहे, डायरी कुठे आहे, निळी डायरी कुठे आहे, पान कुठं टाकून ठेवली. इथं लेकराच्या हातात लागली की कागद नाही हाता लागत त्याचा. काय त्या माणसाला किती सांगा की अंदर टाकत जा म्हणून. जे देऊ का टाकून खाली?
का ग मम्मी, कुठे गेली मोहिनी?
आले आले, चल चल आता चुपचाप बसतो इथं गाल फुगून.
कसं काय बा, पारा थंड झाला की नाही?
झोपून राहू का नाही तर? नाही नाही, झोपली की ते तेल वाटेन झोपली हे. आणि काय करतो, गाल फुगून बसतो जरा. आले आले.
बापरे, अजून तर गाडी गरमच आहे वाटते. मला वाटलं आतापर्यंत झालं असेल, गेलं असेल डोक्यातला तो चिकू हार निघून. ज्यानं कोण काढला असेल ना तो चिकू हार, त्याचे तर असं वाटते. <laughs> काय रे चिल्ली बिल्ली, काय चालू आहे? खेळणं चालू आहे काय? बापा रे, बॉल बॉल.
अरे बाबू इकडे सर, बाईच्या पायावर बसला का तू? हं? काय झालं मम्मी? मम्मी कोण गालच फुगेल का अजून? हं? <clears throat> खेळा खेळा, किती शहाणे लेकरं आहेत मोहिनी. हे बा, तू खूपच चांगलं लेकराला वळण लावलं बरं, खूपच चांगलं. काय नाही तो बा, काल मी त्या संतोषच्या घरी गेलतो, तुला म्हणून सांगतो. अरे बा, इतके त्याचे लेकरं वाया जाईल, काहीच मॅनर्स नाहीत, निरा धिंगाणा. घरात काय पसारा काढून ठेवतात अन काय कुकडी बोलणं अन काय रडणंच निरा. मी तो म्हटलं कमाल बा, मी काय म्हटलं नाही आपण त्याला काय म्हणा, पण मनातल्या मनात रश्मी खरंच तुला शालूटच मारलं मी. म्हटलं वा, काय म्हटलं रश्मीने लेकराला वळण लावलं, काय लेकरं आपले समजूतदार आहेत, आईसारखेच. <laughs> आता आईच त्याची समजूतदार आहे बा, मग लेकरं समजूतदार होती नाही नवल काय. <laughs>
आनंदा सांगितलं फालतू बडबड करायची नाही म्हणा माझ्याजवळ, बोलून नाही राहिली म्हणा मम्मी, सांग.
खुशी बाई, आईले सांग गुस्सा थूक दो.
आनंदा सांगतो बाबाले, फालतू टाइमपास करायचा नाही म्हणा, मला जे पाहिजे ते भेटत नाही आणि कशाले मग.
खुशी बाई, मम्मीले सांग आपल्या घरी काही सोन्याचं झाड नाही, काही पैशाचं रोपही नाही लेखाचं, एखादं रोपच लावून द्यायला पुरते है ना खुशी. चल बरं बाई, आपण दुकानातून विकत आणू. हा नर्सरी चालता का नर्सरी? एखादं सर पैशाचं झाड असलं तर घेऊन येऊ लेक, आणि गार्डन मध्ये लावून देऊ, आणि रोजचे नोट्या तोडायच्या आणि आईले हार करू करू द्यायचा. किती मस्त. अरे बा मोहिनी देतो ना करून, पैसे नाहीत ना माझ्याजवळ, काय लावलंय त्याला लेकरासारखं कालपासून. हा डोकं मॅट होऊन राहिलं बा माया, असं काही बसू नको करू बाय बा. मोहिनी तू किती समजूतदार आहे, मी तर कशी नाही गातो तुले की वा बायको असाव तर अशी, मोहिनी म्हणजे मोहिनीच आहे, पण तू काय असं वागून राहिली बा. हा जाऊ दे बा, आता मला काही बोर होऊन राहिलं आता, जाऊ दे, मला समजून नाही राहिलं. आता असं करतो मी, ते ऑर्डर दिली ती माझ्या मशीन यायची, ते कॅन्सल करतो, जाऊ दे, त्या मग घेतात पुढे मागे आणि तुला हार आणून देतो. काय करतो बा मग आता, ऐकूनच नाहीच राहिली. पण मला अशी अपेक्षा नव्हती बा मोहिनी तुझ्या जोडून.
अरे करतील नाही तर रिकामे धंदे करतील, रिकामे काम. नाही नाही. खुशी ए आनंदा, सांगा तुमच्या बाबाले काही नाही पाहिजे म्हणा आमच्या आईले हारगीर, पहिले मागितला तेव्हा दिला नाही, आता काय पाहिजे, आता तर पाहिजे नाही, आणला तरी घालणार नाही मी. आणि तुमच्या बाबाचा आता भल्लच रिकाम पण झालं, घरी यायले लवकर नाही तर वेळ नसते, सकाळी गेले की संध्याकाळपर्यंत. आता कसे कालपासून मागे मागे फिरून राहिले म्हणा.
वहिनी, तुम्ही दादाच्या अजिबात नांदी नका लागू. दादा, चलो बाजूले. काही येत नाही तुले, काही देत नाही असले काय एवढी गुणाची माई वहिनी. हा सगळं गाव नाव काढते आणि तू तिची एक इच्छा पूर्ण करत नाहीस. वहिनी, तुमचा देर आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला तुम्ही म्हणसान तो शब्द मी तुमचा पडी खाली नाही पडू देत. हे पा वहिनी, मी किती मोठे चिकू आणले, दोन टोपल्या भरून आणल्या. रश्मी, आणि ती टोपली इकडे. आता तुम्ही याचे मस्त हार वा आणि घाला. हा.
म्हणजे रवी, काय रश्मी हे?
अरे काय बा वहिनी, आता तुम्ही कालपासून घरात चिकू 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 चिकू, माय तर कान पिकले त्या चिकूचे. जन्मातल्या का मी काही चिकू खाल्ला नाही, आवडला नाही मला एवढा, पण कालपासून लयच आवडून राहिला. चिकू हार चिकू हार. म्हणलं आज सकाळीच गेलो मी भाजी मार्केटमध्ये, पा मस्त ताजे ताजे मस्त गोड चिक्कू घेऊन आलो. म्हटलं आपली वहिनी कालपासून एवढी चिकू हार चिकू हार करून राहिली आणि चिकूची काय नवाई आहे. 10 किलो चिकू आणले, वया हारच वा आणि घाला मस्त.
<laughs> वहिनी, हे घ्या, ही टोपला आहे ताई. हे बा, दोन दोन टोपले आणले तुमच्या देरानं, चिक्कूच आणले, थैला थैला भरून आणलं.
हा दे रे मा पोराला दे बा एक. हट, कोणालेच नाही चिकूल्या हात नाही लावणार कोणी, आनंदा नाही ना खुशी नाही ना कोणीच नाही. याची वहिनी हार वैतीन, वहिनी हारच घालतीन. वहिनीला चिकू हार पाहिजे ना, मग आता चिकू हारच घालतीन. घ्या वहिनी, कमी होऊन देऊ.
घे हो मोहिनी, घे बाय आता चिकू चिकू घे आणि वय हार. त्यानं तर नाही आणले रे, श्यामले तर नाही सुचलं, पण बाय रवीनं दोन टोपले भरून आणले माय बाई. मग रश्मी, तुला लागत असेल तर तूही वय माय बाई एक चिकू हार. काय माय बाई, कालपासून त्या चिकू हाराचं 70 आलं माय. <laughs> लाय ना जवाई बाने हे बल्ली युक्ती काढली बाई. हं? आता आटशीन काय रश्मी, आटशीन का आता मोहिनी? हं? आटशीन का हारासाठी? पा चिकू हार चिकू हार, तिथं उली उली आहेत माय चकता या सोन्याच्या. देरानं पाय कसे मोठाले चिकू आणले. वय माय त्याचा हारण घाल आता. <laughs> काय रवी, हा चिकू घेऊन चालले आणि भावाचीच बाजू घेता नाही? सोन्याचा हार मागून राहिली मरेल लागे तर मी चिकू घेऊन आले. आता काय या चिकूचा हार होऊन घालू का मी? काय रवी, आता 2-4 दिवस थांबा लागत होतं, जर तुमच्या भावाला जरासं फिरवलं असतं ना मागे. तसं तुमच्या भावाला टाइम नाही. कालपासून कशी मोहिनी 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 जप करून राहिले माझ्या नावाचा. तुम्ही बी लयच करता आता, जरासं नवऱ्याला सतावू द्या लागत होत. मग काय तर, नाही तर काय मला काय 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 एवढं काय काय मॅड झाली का मी? हा काय येळ लागलं <laughs> एवढा दांगडो करू चिकू हारसाठी? सोपं आहे का सोन्याचा हार करणं? मला काय समजत नाही. पण म्हटलं चला तेवढीच थट्टा मस्करी आणि जरा मजा मस्ती असली जीवनात तर जरा जीवनाले जरा मस्त चव येते चटपटीशी. जरा बोरिंग बोरिंग झालं तर वातावरण, म्हटलं चला जरा असं पाहू, नाही कोणाले तर नवऱ्याला सतावू <laughs> म्हणून. पण बापा चिकू हार तर काही भेटला नाही, पण टोपलं भर चिकू भेटले. <laughs> आता या चिकू तर तुम्हा सगळ्याला चिकूचा शेक करून देऊ का? हो माय बाई, कर माय बाई.
बसा मोहिनी ताई, तुम्ही थकले असन कालपासून नाटक करून करून. मीच आणतो चिकू शेक करून, मस्त एनर्जी येते तुम्हाला. कसं वाटलं आमचं नाटक? बरं, या नाटकात मी एकटीच नाही, सगळ्या जण सामील होते. काय मम्मी, आई, आई तर लागे दे ना जवई ब करून, काय होते माई पोरगी म्हणते तर दे ना करून. <laughs> आई मस्त लावत होते जवळायला टुमनं. काय माय बाई, काही बी करायला लावते जवळ बा हे. हा, तुम्हाला असं वाटलं शी सासूले लहान धाळ भरली. हा, स्वतःजवळ फुटका म्हणे नाही आणि मले लागे सोन्याचा हार करून द्यायला लावते लेकीले. <laughs> जवळ बापू, यात महा काही नाही बापा, हे मोहिनीच होय. मले म्हणे आई तू म्हणते लागे तसं.
वा रे वा मामीजी, मस्त. मी तर विचारातच पडलो की मोहिनी तर मोहिनी, मोहिनीची आई काही बोलून राहिली बा. हे नाटक होतं तुमचं नाही?
<laughs> काय बापा, आता ह्या पोरीक म्हणतात तसं करावं लागते. <laughs> काय नाही बापा, मजा का होत्या या रश्मीची आणि मोहिनीचीच आयडिया होती हे. चला चला, आपण या माणसाला सतावू.
असं काय, आता तर चिकू हार घालूनच द्या लागेल. रवी, आण रे सुई दोरा आणि वय बर या चिकूचे हार याच्या गळ्यातच घालू आता चिकू हार आपण.
अरे नाही.
अरे वहिनी, थांबा ना, चिकू हार पाहिजे नाही का?